Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. मर्चंडी तांडा जिल्हा परिषद शाळेचे सहशिक्षक सोमशेखर काकंटके यांचा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मान. जत येथील जयंत स्पंदन फाउंडेशनचा यंदाचा आदर्श शिक्षक 2025चा पुरस्कार मर्चंडी तांडा येथील सहशिक्षक श्री सोमशेखर काकंटके यांना देण्यात आला. दिनांक 9 सप्टेंबर रोजी जत येथील शोभा मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात माजी जलसंपदा मंत्री माननीय जयंतराव पाटील यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. राष्ट्रवादी जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष माननीय विवेक कोकरे यांच्या संकल्पनेतून विद्यादानाच्या माध्यमातून समाज परिवर्तन घडवणाऱ्या, भावी पिढी निर्माण करणाऱ्या गुरुजनांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, जिल्हा बँक संचालक मनसूरचाचा खतीब, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार, शिक्षक बँकेचे चेअरमन माननीय विनायक शिंदे, रमेश बिरादार, युवा नेते सचिन होर्तीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य चन्नापण्णा होर्तीकर, मलकू नागोंड, रामचंद्र कोळगेरी, श्रीशैल कोळगेरी आदी उपस्थित होते.